महिला सक्षम झाल्या तर कुटुंब आणि समाज सक्षम होतो, म्हणून महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देऊन त्यांचं जीवन आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणं हे आपलं उद्दिष्ट आहे, असं प्रतिपादन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. भुदरगड तालुक्यातील खानापूर इथं महिला मेळाव्यात ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील खानापूर इथं सरस्वती गारमेंटच्या माध्यमातून महिलांना प्रशिक्षण देण्यात आलं. त्याच्या समारोप समारंभात उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते महिलांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी बोलताना मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी शासनाकडून महिलांसाठी सुरू असलेल्या विविध योजनांबाबत माहिती दिली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाखो महिलांना हक्काची घरं मिळाली. आता महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ मिळवून देण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार विशेष योजना राबवत आहे. त्यामुळे महिलांनी पुढं यावं, उद्योजक व्हावं, स्वबळावर उभं राहावं, हीच खरी आत्मनिर्भरतेची दिशा आहे, असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे प्रवीणसिंह सावंत यांनीही महिलांना मार्गदर्शन केलं. मेळाव्याला अंजली पाटील, विद्या सावंत, पार्थ सावंत, सुनील मांगले, मिलिंद पाटील, दत्ता चव्हाण, सुशांत मगदूम, संजय रेडकर, कृष्णात गोरे, रमेश माने यांच्यासह महिला उपस्थित होत्या.